मॅडम, कसं आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी बोललेलो, आपण सांगू लवकरच लोकांना जे माझ्यावर प्रेम करणारे आहेत. पण मी त्यांना फक्त एवढंच सांगतो, अजून वॉर्ड 202 मध्ये आणि संपूर्ण विधानसभेमध्ये मला अजून कष्ट करायचं आहे लोकांसाठी आणि अजून त्यांच्यासाठी कामं करायचं आहे. त्यांच्या घरापर्यंत मला त्यांची कामं आणि कामं करायची कॅपॅसिटी माझ्या हातात आहे, पण मी त्यांच्या कडेपर्यंत एवढंच सांगणार, माझ्यावर जे प्रेम करणार आहेत, मी आता ही 202 मधनं उभं नाही राहू शकतो. मी आता माघार घेतोय इच्छुक उमेदवार असून सुद्धा, पण मी आता इच्छुक उमेदवार नाही आहे आणि माझ्यामुळे कोणाचं मन दुखलं असेल तर मी माफी मागतो. कारण मला अजून कष्ट करायचं आहे वॉर्डमधल्या लोकांसाठी. हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा शाळेचं काम असू द्या किंवा पोलीस स्टेशनचं काम असू द्या, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचवायचं आहे मला ती कामं. ते काम कोण करतं चांगलं, आणि त्याच्यानंतर कुठेतरी भविष्यात असेल तर मी असणार, नाहीतर मी आत्ता तरी त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा, त्यांचा मित्र बनून कामच करणार, पक्षाचा एक कार्यकर्ता बनून. जय हिंद, जय महाराष्ट्र.